नंदुरबार गावातील समस्यांबाबत वारंवार तक्रार करूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने आज एका शेतकरी पुत्राने चक्क उलट लटकत अनोखे आंदोलन केले आहे नंदुरबार तालुक्यातील सैताने येथील यांनी गावातील समस्यांसाठी पंचायत समितीच्या आवारात स्वतःला एका लाकडी बांबूवर मटकवून गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देत अनोखे आंदोलन केले आहे सैतानी गावात पाण्याची टाकी निकृष्ट दर्जाची असून भूमिगत पाणी पुरवठा योजनेतून गटारीचे पाणी नळांना येत आहे त्यातच गावात अंत्यविधीसाठी स्मशानात सोय नसून रोजगार हमी योजनेअंतर्गत गावातील ग्रामस्थांना रोजगार मिळत नसल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे वारंवार निवेदन देऊनही याबाबत गावातील ग्रामसेवकांनी लक्ष दिले नाही त्यामुळेच प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष असलेल्या प्रमोद पाटील या शेतकरी पुत्राने थेट पंचायत समितीमध्ये स्वतःला उलट लटकवून आपल्या समस्यांबाबत आंदोलन केले आहे उलट लटकवून त्यांनी गट विकास अधिकाऱ्याला निवेदन देखील दिलं आहे शासनाची यंत्रणाच उलटी असून त्यांना उलट निवेदन दिल्याखेरीज ते सरळ होणारच नाही असा आंदोलक प्रमोद पाटील आणि इतरांनी यावेळी आरोप केला आहे सलाउद्दीन लोहार न्यूज ट्वेंटी फोर आज महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त माननीय पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब हजार वेळा येऊनही ते आम्हाला भेटले नाही म्हणून आज त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे तर या कृषी प्रधान देशामध्ये शेतकरी म्हणून मला आज उलट लटकण्याची वेळ यायलाच नको होती बंधूंनो या भारत देशाला या भारत देशामध्ये पंच्याहत्तर वा शहात्तर वा कृषी अमृतमय उत्सव साजरा केला जातोय परंतु खऱ्या अर्थानं ज्या योजना शेतकऱ्यांचा बडकटी करून घेण्यासाठी होते परंतु या पंचायत समितीमध्ये सत्ता आणि पैसा याच्या बळावरती या गट विकास अधिकारी महोदयांनी ठेकादारी वृत्तीचा जोणूकी पंचायत समिती हे माहेरघर झालेलं आहे आणि माझा शेतकऱ्याला या ठिकाणी अजा देशाचा गुलाम आणि वागणूक दिली जाते या ठिकाणी माझा शेतकऱ्याला उभा राहायला जागा नाही कारण इथं ज्याच्याकडे पैसा आणि ज्याची सत्ता त्याला काम काम या ठिकाणी कामं दिलं जातात रोहय अंतर्गत कायदा म्हणतो की ग्रामीण भागातील एका माणसाला वर्षाने शंभर दिवसाचं काम दिलं पाहिजे परंतु या महोदयांच्या आधिपत्याखाली कोकलेन आणि ठेकेदारी आणि जीसीपीच्या माध्यमातून हजारो कोट्यावधी रुपयाचा निधी लाटलेला आहे म्हणून या महोदयांना जाग येऊ येण्यासाठी या ठिकाणी त्यांनी वापरलेल्या शेतकऱ्यांसाठी वापरलेल्या योजनेच्या धोरण जशा पद्धतीने उलट वापरतायत तशाच पद्धतीने आम्ही या ठिकाणी उलट लटकून त्यांना आज निवेदन देणार आहोत माझा शेतकरी म्हणून अत्यंत दुर्दैव आहे मला पोलीस विभागाने सांगितलंय की माननीय जिल्हा अधिकारी कार्य आरंभ आदेश दोनशे पंचवीस प्रमाणे तुम्हाला मन मनाई आदेश काढलेले आहेत तुम्हाला हे आंदोलन करताना करता, ना। करता येणार नाही तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल मला या शासन प्रशासन आणि या व्यवस्था कायदा सुव्यवस्थेला या कलम कसाई व्यवस्थाला म्हणायचं आहे की या विभागामध्ये माझा शेतकरी मायबाप वर्ष आणि वर्ष या ठिकाणी आणि ज्या वेळेस तो निराश होऊन जातोय आणि आत्महत्या करतोय परंतु या महोदयांवरती कधीही कारवाई झाली नाही दप्तर दिरंगाईच दप्तर दिरंगाई आणि दप्तर दिरंगाईचा कायदा म्हणतो की एखादा शेतकऱ्याने गायगोटाचं प्रकरण असेल पानग्रस्त असेल एखादा अर्ज एखादा विभागाशी टाकल्यानंतर सात दिवसाचा आत त्या अर्जाचं उत्तर देणं बंधनकारक आहे परंतु या महोदयाने असे कायदे धाब्यावर ठेवले मात्र पोलीस विभागाने अशा भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध कधीच कारवाई केली नाही हो भाऊ कधीच कारवाई केली नाही म्हणून याचा प्रथम तास जाहीर निश्चित करतो आणि शेतकरी मी जन्माला आलो आणि चूक केली का काय तरी आम्ही आता माननीय गट विकास अधिकारी साहेब यांच्या दालनाजवळ एक त्यांना गिफ्ट म्हणून आम्ही त्यांना आमच्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे म्हणून त्यांना आम्ही गिफ्ट आणलेलं आहे आणि आता मी उलट लटकून जशा त्यांनी योजनेच्या धोरण उलट करून टाकले शेतकऱ्यासाठी तसेच आम्ही त्यांना त्याच पद्धतीने उलटे होऊन त्या महोदयांच्या टेबलपर्यंत निवेदन देऊ आणि त्या महोदयाला विनंती येते आता तरी शेतकऱ्याचा अंत पाहू नका या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा वालू म्हणून साहेब असं वागणूक देऊ नका या महाराष्ट्राचा शेतकरी संघटित नाही म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा